हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रेशनच्या तांदळाचा ढोकळा बनवणार आहोत. तर त्यासाठी दोन कप तांदूळ भिजत ठेवते मी. हे बघा, इथे तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. रेशनचे तांदूळ हे जाड जाड असतात बघा असे. हे दोन कप घेते, दोन कप घेतले ते तांदूळ आणि त्याच्यामध्ये एक कप चण्याची डाळ भिजत ठेवते. एक चमचा एक कप चण्याची डाळ त्याच्यामध्ये आणि सगळं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पाणी टाकून धुवून घेते. रेशनच्या तांदळाला ना खूप कचरा वगैरे असतो ना, असं काळं काळं पाणी निघतं बघा, ते ते धुवून घेते. आणि आठ तास हे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायची. बेसन पिठाचा पण ढोकळा मी दाखवलेला आहे, तो पण बघा तुम्ही माझ्या चॅनलला, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. मोठ्या भांड्यात ट्रान्सफर केलं ना, त्याच्यात पाणी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतले तांदूळ आणि डाळ. आता याच्यात पाणी टाकून झाकून ठेवते. ह्याच पाण्याने आता ह्याच पाण्याने भिजलेल्या पाण्यानेच ते वाटून घ्यायचं. झाकून ठेवून ते त्या आठ तासासाठी. आता ते सात आठ तास तांदूळ भिजवून झालेत बघा, तांदूळ आणि डाळ ठेवायला कसे बबल्स आलेत, एकदम छान भिजले बघा. आठ तास झालेत तांदूळ भिजून. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. ह्याच पाण्यामध्ये वाटायचं. मिक्स मिक्सरमध्ये घेते. दोन बॅचमध्ये वाटायला लागेल, जास्त आहे ना ते. वाटून घेते. उरलेलं सर्व वाटून घेते. आता हे सर्व घेतलं, आता दोन बॅचमध्ये वाटलं ते. तेच पाणी वापरलं थोडं त्याच्यात टाकण्यासाठी. झालंय बघा वाटून आता सगळं. हे बघा, मस्त असं झालं फाईन. आता हे सगळं काढून घेते स्टीलच्या टोपामध्ये.
आता हे झाकून ठेवते रात्रभर आणि सकाळी याचा ढोकळा करायचा. हे बघा, रात्री ना डाळ तांदूळ हे वाटून ठेवलं होतं. पीठ बघा किती छान फर्मेंट झालंय बघा, दिसतंय ना एकदम छान असं मस्त एकदम असं. ढोकळा बनवण्यासाठी दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी चण्याची डाळ भिजत ठेवून ते वाटून रात्री ठेवलं होतं, तर छान फर्मेंट झालं. मग आता हे मिक्स करून घेते, आता चांगलं असं हलवून घेते, चांगलं फेटायचं हे. आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करते एक चमचा, ते पण चांगलं फेटून घेते. आणि दही घेते एक वाटी, हे बघा आंबट दही घ्यायचं आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचा ठेचा एक चमचा घ्यायचा, याने टेस्ट खूप छान येते, तो पण मिक्स करून घ्यायचा. आणि पिठी साखर एक चमचा, हे सगळ्या वस्तू ॲड केल्या त्याच्यात आणि आता चांगलं फेटून घ्यायचं. जितकं आपण पीठ चांगलं फेटू ना तितका ढोकळा आपला एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. इकडे कढईमध्ये पाणी पण गरम ठेवलंय, उकळायला ठेवलंय. आणि आता प्लेटला ना तेल लावून घेते. हे बघा अशी प्लेट घेतली, अशा काठावाली प्लेट घ्यायची, त्याला तेल लावून तेल लावून ग्रीस करून घ्यायची अशी प्लेट. कडेनी पण तेल लावायचं इकडे, म्हणजे असा ढोकळा फुगून वर येतो ना. एकदम सोप्यात सोपा आहे हा ढोकळा करायचा. आता याच्यात ना अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायची. हळद चांगली मिक्स करायची, हळद जर मिक्स झाली नाही तर त्याला असे पिवळे पिवळे स्पॉट येतात, त्यामुळे जितकं फेटता येईल चांगलं एकदम हळद मिक्स करून घ्यायची. एकच डायरेक्शनने असं फेटायचं. तेव्हा अशी कन्सिस्टन्सी. इथे स्टीमर ठेवलंय पाणी उकळायला आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू टाकून घेते. पाणी चांगलं उकळू द्यायचं. ढोकळ्याच्या प्लेट घेतलं, त्याला ऑइल लावून घेते, ग्रीस करून घ्यायचं चांगलं. कढईला पण ग्रीस करायचं म्हणजे ढोकळा फुगून वर येतो ना. दोन प्लेट घेतल्या ढोकळ्याच्या.
आणि ह्या स्टीमरमध्ये थोड्या ठेवायच्या गरम करून अशा. आता याच्यामध्ये ना मिश्रणामध्ये तेल टाकून घेते आणि इनो टाकून घेते लास्टला. दोन चमचे तेल टाकते. हे बघ, तेल टाकायचं म्हणजे ढोकळा एकदम सॉफ्ट होतो असं. आणि याच्यावरतीच ॲक्टिव्ह होण्यासाठी हे टाकायचं, इनो टाकायचा एक चमचा, लेमन फ्लेवरचा घेतला आहे तो. आणि एकदम चांगलं फेटून घ्यायचं आता. छान फ्लफी झाले पीठ आता हे. आता प्लेट टाकून घेते मी.
मम्मा एटी बटू ले बटू द्यायचं.
दोन्ही प्लेटमध्ये टाकून घेते.
मम्मा बटू बटू दे. मम्मा बटू बटू.
आणि असं टॅप करून घ्यायचं ते. आणि आता इथे ठेवून देते आता.
मम्मा बटू बटू दे. मम्मा बटू बटू.
हो, आणि हाय फ्लेमवरती पाच ते सात मिनटं वाफून घ्यायचं चांगलं. पाच ते सात मिनटं झाले, ढोकळा शिजला का बघू आपण. सुरी टाकून बघा, एकदम क्लीन निघाली सुरी. झाले आपला ढोकळा. आता काढून घेते आणि थंड होऊ देते. गॅस बंद करते. करून घेते लगेचच. कढई ठेवली, तेल टाकते त्याच्यात.
मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्या हिरव्या मिरच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या कट करूनच टाकायच्या, कट करून नाही टाकले तर अंगावर उडेल. आणि आता हिंग टाकायचं त्याच्यामध्ये. याच्या कडा आधी सोडून घेते. त्याच्यावरती पसरवून घेते ती पूर्ण. ढोकळा एकदम छान झाला, एकदम सुपर सॉफ्ट झाला आहे असा. आणि त्याच्या हा ढोकळा ना चिंच गुळाच्या चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही. तर कसा वाटला ढोकळा बघा. कट करून घेते आता. हवे तशा शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. चवीला अतिशय सुंदर लागतो हा ढोकळा. मी दुसरा बेसन पिठाचा सुद्धा ढोकळा दाखवलेला आहे, तर त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते पण तुम्ही बघा. याच्यातून ढोकळा काढून पण दाखवते कसा झाला तो. हे बघा, एकदम स्पॉन्जी मस्त एकदम. हे बघा, हे बघा एकदम सॉफ्ट झाला आपला ढोकळा. हे बघा, तोडून पण दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट झाले, मस्त आहे. सर्व करून दाखवते आता. रेशनच्या तांदळाचा ढोकळा रेडी आहे बघा. इतका छान झाला ना, मस्त एकदम छान, कमी वेळेमध्ये चांगलं झटपट होतो. आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा रेसिपी ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.